नमस्कार, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. मी तर भांडणाची व्हिडिओ टाकायची, तुम्हाला तर माहितीच आहे, माझ्या नवऱ्याचे आणि माझे. पण आता खूप मी इतक्या वेळ खूप किती वेळ झालं रडत होते. इथं माझा मुलगा झोपलेला आहे. काल रात्री माझ्या नवऱ्याने मला म्हणजे मारलं खूप. काय कारण तर काहीच नव्हतं. आणि यूट्यूबला सांगितलं तरी पण तुमची म्हणजे खूप क काय जणं बोलते, पण माझं नाईलाज आहे, मी व्हिडिओ बनवून टाकते. काल रात्री म्हणजे कारण तर काहीच नव्हतं, काय म्हणजे काहीच काय झालं होतं, थोडासा कचरा झाला होता. म्हणजे मुलगा च चिप्स वगैरे खातो ना, तर ते थोडं कचरा झाला होता. तर सुदेश नाही का माझा नवरा म्हणला की झाडून घे. तर मी म्हणलं पाच मिनटं थांब, घेते नाही का, आत्ताच मी झाडू हे भांडे वगैरे घासून येते बसले, तर थोडा वेळच थांब, मी घ घासते म्हणजे हे झाडून घेते, पाच मिनटं थांब. तर त्याच्यावरूनच किती मला त्यांनी ऐकवलं ऐकवलं. मग मी उलटं बोलायला लागले तर मला मारलं. आणि मला व्हिडिओ काढायचा होता, माझी मेमरी वगैरे फुल होती, मी डिलीट काय कसं करू काय करू, आणि मला ते काढताच येत नव्हतं म्हणून नाही काढलं, नाही तर मी क थोडं तरी काढलंच असता. तर आत्ता इतकं माझा मुलगा झोपलेला आहे, मी एकटीच आहे, तर मला आहे ना ते असं घर खायलाच सारखं व्हायला लागले, असं वाटायला लागले की मी कुणाला काय बोलू कुणाला काय नाही, असं इतकं मला आहे ना विचार आहे ना, असं इतकं रात्री आहे ना ते डोळ्यासमोर येऊ येऊ आहे ना मला इतकं रडायला येतं आहे ना, इतकं रडायला येते ना, म्हणून ना मी सगळे यूट्यूब हे फोनमधलं आहे ना गॅलरीतलं काय काय व्हिडिओ वगैरे डिलीट सगळं करून मी म्हणलं थोडासा व्हिडिओ काढून टाकावा, का तर मला इथंच सांगता येतं, इथंच मला रडता येतं, इथंच मला बोलता येतं, सगळं होतं. म्हणून मी नाही का व्हिडिओ काढते. मी आहे ना बुधवारी, बुधवार का गुरु बुधवारीच मला वाटते, मी माझ्या मुलाला आहे ना शाळेतसुद्धा नाही पाठवलं, शाळेतसुद्धा नाही पाठवलं. मी म्हणलं नको नाही का, आमच्या त्यावेळेस पण इतके रात्री भांडण झालं ते दोन तीन वाजता, तर त्यावेळेस पण मी सकाळी मला जाग नाही आली काय नाही आली, तर मी बुधवारी शाळेत नाही मुलाला पाठवलं. आता ते मुलगा शाळेत जातोय, मी त्याचा विचार करू का आमचं भांडण बघू? हां, किती आता मी किती सहन करणार. कधी कधी तो माणूस असा वागतो ना की म्हणजे काहीच नाही झालं, काही म्हणजे काहीच नाही झालं. आणि कधी कधी इतकं म्हणजे भांडण होतेत, इतके भांडण होतेत ना की डायरेक्ट गोष्ट आहे ना असं वाटतं की म्हणजे सोडण्यावरच जाते गोष्ट, इतकं भांडण होते कधी कधी. आणि उगाच उगाच मारायचं. हा ठीक आहे, एक चापट मारली हे ते ठीक आहे, मारली तर मारली, पण ते मग असं मारणं म्हणजे मी व्हिडिओ मला काढायला जमत नाही ना, तुम्हाला समजेल, मला सांगतासुद्धा येत नाही की क मला तो किती मारतो.
ह्याच्या आधी असं कधीच नव्हतं, दोन तीन वर्ष झालं असं कधीच नव्हतं. ह्याच असं एक वर्ष हो व्हायला लागले तो असं वागतोय. का वागतोय, कशामुळे वागतोय मला काही माहीत नाही. आठ दहा दिवस इतकं चांगलं वागन, इतकं चांगलं वागन, इतकं चांगलं वागन ना की असं वाटणारच नाही ह्यो तो माणूस आहे. भांडण करतो ना, मला मारतो ना, ह्यो तो माणूसच नाही असं वाटतं, इतकं चांगलं वाटतं. आणि कधी कधी आहे ना मग काय माहिती त्याला काय होतं, इतकं मग प- बोलतो, काय काय बोलतो, भांडण करतो, शिव्या वगैरे देतो, मारायला उठतो, मारतोसुद्धा. पहिले तर मारायला उठायचं, आता तर डायरेक्ट मारतो. आठ दहा महिने झालं तर आता तर मारायलाच मला आता सुरुवातच केली. हे माझा मुलगा झोपलेला आहे, घर एकदम रिकामी आहे, शांत आहे. फोन तरी मला बघू, फोन पण बघून बघून काय बघू, फोनमध्ये रम मन असं घातलं फोनमध्ये की हे बघू व्हिडिओ, ते बघू रील्स बघू, हे ते, तर ते पण मला बघूशी वाटेनात. तेच रात्रीचं माझ्या डोळ्यासमोर यायला लागले, तेच यायला लागले डोळ्यासमोर. काय करू मी सांगा. सोडून द्यायचं जरी झालं तर माझ्या मुला मुलाचा विचार करायला लागतो. आता तो शाळेत चालला आहे, मी त्याच्या शाळेचं पहिल्या दिवशीचा व्हिडिओसुद्धा मी टाकलेला आणि नंतरसुद्धा आमचे भांडण झालं ते शाळेवरूनच, ते सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला. किती मी काय सहन करू सांगा तुम्ही. का तर सगळं मला आहे ना असं असं सगळं अडचण अडचण व्हायला लागली. अडचण का, माझा मुलगा आहे त्याच्यामुळं मला सगळं बघायला लागतं. आणि कधी कधी चांगला असलेला तर लय चांगलं बोलतो, हा हा आपला मुलगा आहे, आपण मग समजून घ्यायला पाहिजे असं तसं. आणि नंतर त्याच्या मनात काय येतं काय माहिती, जी तो भांडायला सुरुवात करतो, जी ते शिव्या द्यायला सुरुवात करतो, डायरेक्ट मारायलाच उठतो. इतकं पण अधिक नाही ना केलं पाहिजे. हां, इतकं अधिक असते का? मी किती वेळ झालं माझ्या डोळ्यातनं पाणी येते पाणी येते. मी म्हणलं नाही व्हिडिओ करते, व्हिडिओ मला करायला लागल्यावर मला काय वाटत नाही, व्हिडिओ काढून मी पोस्ट करते. छोट्या छोट्या गोष्टीला मम्मीकडे उठून गेले, मम्मीकडे उठून गेले, तिला पण त्रास होतो. मध्ये पण एक दोन वेळा मी व्हिडिओ तर आता बंद केले बनवायचे, तेव्हा मी मम्मीकडे गेले, मम्मीला सांगितलं, दोन तीन नाही का टाईम गेलती मी मम्मीकडं. मग तिला पण डोक्याला टेन्शन येतं, ती मग म्हणते जाऊ दे, बघ तुमच्या मनाला काय वाटतं, दोघांनी विचार करा आणि बघा. ती म्हणली आता मी सांगून त थकले, मी तुला पण सांगून थकले आणि त्याला पण सांगून थकले, तुम्ही तुमचं आता दोघं बघा, तुम्हाला वाटलंच तर राहा, नाहीतर मग बघा तुमचं काय निर्णय ते. हां, इतकं असं मला आहे ना खरंच आता मी काय काय करू काय मलाच समजत नाही. आता पंधरा दिवस झालं मुलीला शाळेत जात आहे तो, शाळेत टाकले मी मार्चमध्येच त्याचं ॲडमिशन वगैरे केलं. म्हणलं आम्ही नाही शिकलो तर आमचे हाल आहेत, नीट काम नाही काही नाही भेटत. त्याला तरी आता अजून पुढं काळ बदलन तर त्या शिक्षण वगैरे चांगलं पाहिजे म्हणून त्याला चांगलं शाळेत टाकलं इंग्लिश हे ते. पण आमच्या दोघांमुळं त्याचं मला वाटते की नुकसान नको व्हायला, म्हणून मी येणार लय शांत बसलेली. नाही तर माझा मुलगा नसता ना तर मग मी त्याला दाखवलं असतं. हां, छोट्या छोट्या गोष्टीला छोट्या छोट्या गोष्टीला काय ना काय काय ना काय काय ना काय तो करतच असतो. काय ना काय कळ म्हणजे असतीच. काय झालं तर रात्री फक्त झाडून घे म्हणलं तर मी म्हणलं फक्त पाच मिनटं थांब, त्याच्यावरनंच एवढं झालं. उठून तर मी घेणारच होते ना, दिवसभर तर मी घर झाडूनच घेते, सगळं घर माझं स्वच्छ असतं दिवसभर. आणि एखाद्या वेळेस आता मुलाने बिस्किट वगैरे काय खाल्लं, चिप्स येते खाल्लं, खाली तो फेकून देतो, तर तेच होतं तेवढंच. दोन मिनटांनी काय झालं असतं का? रात्रीचं भांडण काही करायची गरज होती का? मारायची काही गरज होती का? हां, उगाच उगाच मला मारतो, काय कारण नसतं. हे असं आहे ना, मला आहे ना इतकं टेन्शन येतं ना, असं वाटतं काय करावं, काय केलं तर मुलाचं कसं होईल हा विचार येतो. सोडून दिलं तरी मुलाचं कसं होईल. मी बघन माझ्या मुलाला आहे ना, मी बघन, पण नको वाटतं ना. मी ठीक आहे, माझ्या रागामुळं त्याच्या रागामुळं सोडून देऊ, पण मुलाला दोघांचं पण प्रेम पाहिजे ना, दोघांना दोघांनी पण त्याला समजायला पाहिजे ना. तो झोपलेला आहे, तुम्हाला मी दाखवते, हे बघा झोपलाय तो. त्याचे आता कपडे वगैरे मी सगळे धुतले, स्कूलचे शाळेचे सगळे कपडे वगैरे धुतले, बसले, सगळं घर स्वच्छ वगैरे आहे, सगळंच आवरून बसले. फोन बघते बघते मला फोन पण बघूशी वाटेना, काय बघू मी, मला झोपते जबरदस्ती तर मला झोप पण येईना. एक तर रात्री पण मी जागी आणि आता पण मला झोप येईना. मला तर लई टेन्शन येतं, काय करू आणि काय नाही. काय नालायक माणूस आहे, मी काय बोलू मी. आणि मी बोलले तर मग माझं तोंड दिसतं, हीच बोलती कशी, हीच बोलती कशी. आता सांगा काय करू मी. मी बोलते ते दिसतंय, पण तो मारतोय ते दिसत नाही ना कुणाला. तो बोलतोय, तो शिव्या देतोय ते कुणाला दिसत नाही ना. आणि मग मी थोडंसं काय बोलले की मग हा ही कशी बोलती, उलटं बोलते नवऱ्याला. अरे नवऱ्याला उलटं बोलते म्हणजे नवऱ्याची चुकी आहे तर मग मी बोलणारच ना, उत्तर देणारच ना, का सहन करू मी? मला तर उत्तर देणं तर भागच आहे ना. उत्तर दिलं नाही, शांतच बसले तर मी किती दिवस शांत, मी काय ते म्हण आहे ना बघा, शांत बसते ना तेच आहे, जे सहन करतं तेच सगळ्यात मोठं काहीतरी असं म्हणतात बघा, ते तसं हे का. बोल मी आत्ता उत्तर द्यायला सुरुवात करते तर अजून जास्त होतं. काय करू मला काही समजत नाही.